Manoj Jarange यांना पुण्यातील सह्याद्री रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. डिस्चार्ज मिळताच त्यांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा फडणवीस आणि भुजबळांवर हल्लाबोल केला. सामान्य ओबीसी मराठा सर्व एकत्र आहेत असं म्हणत भुजबळांनी ओबीसींचं वाटोळं करू नये असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिला. तर मराठात फूट पाडण्याचं फडणवीसांचं स्वप्न आहे, मात्र फडणवीसांचं स्वप्न कधीच साकार होणार नाही असा हल्लाबोल जरांगेंनी फडणवीसांवर केला.
दरेकरांचं फडणवीसांचं अभियान, षडयंत्र, सापळा, मराठ्यांचे समाज एकत्र झालाय, त्यात फूट दाखवायची दाखवायची एवढी धडपड आहे त्यांची. त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काय नाही. देवेंद्र फडणवीसांचं तेवढंच स्वप्न आहे, मराठ्यात फूट दाखवायची, बाकी काहीच नाही. आता मराठ्यात फूट पडतच नसती कधीच. आता हे कुठला काळ असू द्या, काळ कोणताही असू द्या, प्रत्येकाकडे 4-2 सूर्य असतीलच, त्यामुळे त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही. पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच साकार नाही होणार, कधीच. मी आहे तोपर्यंत मराठ्यात फूट दिसणार नाही, मराठ्यांना आरक्षण सुद्धा ओबीसी मिळणार असणार. ते किती आले असले त्यांना आता गिनतच नाही मी, ते गिनतीत बी नाहीत मराठी. मराठी रोज असे किती ओवळून फेकून देते. हिंमत चांगली माहीत झालेली, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे, गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साधण्यासाठी व गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी करतो, बाकी मी बघतो काय करायचं, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
Zee 24 taas.